नमस्कार, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा व बघा दररोजचे नवनवीन व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आहे खावटी कर्जमाफीवर मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब. चला तर सविस्तर बघूया. छत्रपती शि शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची खावटी कर्ज माफ करण्याचा निर्णय मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. याबाबतचा शासन निर्णयही जारी करण्यात आला आहे. सिंधुदुर्गात नऊ हजार पाचशे शेतकऱ्यांना सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून साडेतेरा कोटीचे खावटी कर्ज वाटप करण्यात आले आहेत. हे कर्ज आता माफ होणार आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी राज्य सरकारने जाहीर केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतून वगळलेल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांची खावटी कर्ज माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय ऑक्टोबर महिन्यात मंत्रिमंडळ उपसमितीने घेतला होता. त्यांच्यावर मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आले. राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत आजपर्यंत तेवीस लाख एकावन्न हजार शेतकऱ्यांची कर्ज माफ केली होती. त्यापैकी बावीस लाख तेरा हजार शेतकऱ्यांना कर्जमाफीचा प्रत्यक्ष लाभ मिळाला होता. हजार शेतकऱ्यांना कर्जमाफीचा प्रत्यक्ष लाभ मिळाला होता. मात्र अल्पभूधारक शेतकऱ्यांनी शेतीसाठी घेतलेली खावटी कर्जमाफ झाली नव्हती. ही खावटी कर्जही माफ करून कोकणातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे संचालक आणि भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अतुल काळसेकर यांनी सर्वप्रथम राज्य शासनाकडे आग्रही भूमिका मांडली होती. कोकणातील सात बारावर असंख्य नावे असल्याने अनेक जण अल्पभूधारक शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना जिल्हा बँकामार्फत खावटी कर्ज दिले जाते. यामुळे त्यांचेही खावटी कर्ज माफ करण्याची मागणी अतुल काळसेकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रकांत पाटील आणि सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्याकडे लावून धरली होती. दरम्यान या काळात जिल्हा बँकेचे अध्यक्ष सतीश सावंत यांनीही खा नारायण राणे यांच्या माध्यमातून खावटी कर्जमाफीसाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता. अखेर या मागणीला यश येऊन ऑक्टोबर महिन्यात मंत्रिमंडळ उपसमितीने शेतकरी कर्जमाफीचा आढावा घेण्यासाठी घेतलेल्या बैठकीत खावटी कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर हा या निर्णयाचा लाभ अल्पभूधारक शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने घेण्यासाठी एक नोव्हेंबरपर्यंत संकेतस्थळावरून ऑनलाईन नोंदणी करण्याचे निर्देश दिले होते. मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांची खावटी कर्ज माफ करण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आले. ह्या योजनेअंतर्गत लाभासाठी खावटी कर्जीचा कर्जाचा समावेश केल्याने अंदाजे चोवीस कोटी चार लाख अशा अपेक्षित कर्जा खर्चास मान्यता देण्यात आली आहे. याबाबतचा शासन निर्णय जाहीर झाला आहे. या प्रकरणी लाभ देत असताना खावटी कर्ज या बाबींसाठी कर्ज दिले जात होते, याची खा खातरजमा संबंधित जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांनी करावी असे निर्देश देण्यात आले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय शेतकरी राजा या चॅनलला सबस्क्राईब.